नमस्कार लातूरकर मित्रांनो, आम्ही एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये नवीन अशी प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, लातूरमध्ये कातपुर रोड पार्वती मंगल कार्यालयापासून अगदी जवळ असला सुंदर असा 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, 2 BHK flat आहे मित्रांनो. 1000 ते 1100 स्क्वेअर फूटमध्ये असलेले असे सुंदर असे 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत व नवीन कंस्ट्रक्शन व नवीन लोकेशनमधील असलेले असं 2 BHK flat विक्रीस घेऊन आलेलो आहोत. जर कोणाला प्रॉपर्टीची खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपण नवीन लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. त्या आधी आपल्याला महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहोत मित्रांनो. पाहू शकता, फर्स्ट फ्लोअरमधील असे 5 मजलीचे टावर आहे मित्रांनो. पाहू शकता, सुंदर असे अपार्टमेंट आहे. चला, आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलमधील पूर्ण POP सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. वरती POP पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे कंस्ट्रक्शन व नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. अगदी चांगल्या लोकेशनमध्ये असलेले हे प्रॉपर्टी आहे मित्रांनो. अगदी रिंग रोडपासून अगदी जवळ व शाहू कॉलेजपासून अगदी जवळ असलेले व खुब्बा शाळापासून अगदी जवळ असलेले व पोद्दार शाळेपासून अगदी जवळ असलेले सुंदर असे हे प्रॉपर्टी आहे मित्रांनो. पाहू शकता, अगदी हॉलच्या बाजूला ही गॅलरी तुम्ही पाहू शकता. सुंदर अशी गॅलरी व अगदी बाजूला खुब्बा शाळा आहे मित्रांनो. पाहू शकता, हा नवीन कंस्ट्रक्शन आहे. अगदी खुब्बा शाळा, शाहू कॉलेज व पोद्दार शाळा अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे मित्रांनो. पाहू शकता, हा पूर्ण महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले असं 2 BHK flat विक्रीस आहे मित्रांनो. जर कोणा ह्या प्रॉपर्टीबद्दल पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आम्ही तुम्हाला या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देतो व देण्यात आलेली आहे. तुम्ही लोन पण करू शकता. सुंदर असा परिसर तुम्ही पाहण्यात आलेला आहे. 2 BHK flat आहे. चला, अगदी याच बाजूला पूर्ण वास्तूनुसारच बांधण्यात आलेले हे 2 BHK flat तुम्ही पाहू शकता. अगदी किचन पण पाहू शकता. किचनची साईज पण तुम्हाला सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. एल टाईपचे किचन आहे. पूर्ण वास्तूनुसारच किचन बांधण्यात आलेलं आहे. अगदी भांडी ठेवण्यासाठी तुम्हाला कपाटे पण देण्यात आलेले आहे. अगदी सुंदर असे हे कंस्ट्रक्शन आहे, पाहू शकता. हा नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे व वास्तूनुसारच बांधण्यात आलेले हे 2 BHK flat आहे. तुम्ही एल टाईपचे किचन तुम्ही पाहू शकता. अगदी सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे व देवघर ठेवण्यासाठी पण जागा पण देण्यात आलेली आहे. पाहू शकता, हा देवघरसाठी जागा आहे व भांडे ठेवण्यासाठी कपाट पण देण्यात आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये टॉयलेट बाथरूम पण पाहू शकता.
लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलोची जाहिराती करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही तुमची प्रॉपर्टी जाहिराती फ्रीमध्ये करून देतो. मित्रांनो, पाहू शकता. जर कोणाला खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. मित्रांनो, आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो. आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. Maharashtra property real estate YouTube चॅनलला लाईक करू शकता. चला, आपण आता बेडरूममध्ये जाऊया. बेडरूम तुम्ही पाहू शकता, सुंदर असे बेडरूम आहे. बेडरूममध्ये POP पण करण्यात आलेले आहे. ह्या बेडरूममध्ये सुंदर असे व व्हेंटिलेशन, फुल व्हेंटिलेशन असलेले ह्या बेडरूम आहे. विंडो तुम्ही पाहू शकता, सुंदर असे व्हेंटिलेशन असे. मित्रांनो, स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. मित्रांनो, हा मास्टर बेडरूम आहे. सुंदर असा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता व अगदी महानगरपालिका हद्दीमध्ये व 2 मिनिटाच्या अंतरावर शाळा, कॉलेज असलेला सुंदर असा फ्लॅट विक्रीस घेऊन आलेला आहोत. पाहू शकता, ओनरने किंमत 60 लाख रुपये सांगितले आहेत. बैठकीत कमी करून देऊ असे ओनरने सांगण्यात आलेले आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. आमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करू शकता, व्हॉट्सअप करू शकता या मेसेज करू शकता. मित्रांनो, चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जाऊया. सेकंड बेडरूममधील पण तुम्ही पाहणी करू शकता. असे आम्ही पूर्ण 2 BHK फ्लॅटचा दाखवण्यात आलेला आहे व्हिडिओमध्ये. जर कोणाला जर आवडले असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. अगदी महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला 2 BHK flat मित्रांनो, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर रिंग रोड आहे व गंजगोलाई अगदी 1 किलोमीटरच्या अंतरावर गंजगोलाई आहे. मार्केट यार्ड अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. मित्रांनो, सुंदर अशा लोकेशनमध्ये हे 2 BHK flat आहे. जर पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर मला कॉल करू शकता या मेसेज करू शकता. मित्रांनो, धन्यवाद. Thank you.